नमस्कार सर्वांना. तर आज आहे बैल पोळा म्हणजेच महाराष्ट्रीयन बेंदूर. तर सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षभर शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून शेतामध्ये राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच बैलपोळा म्हणजेच महाराष्ट्रीयन बेंदूर. तर हा मराठी वर्षातील पहिलाच सण असतो. त्यामुळे इथे मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार होते. तर मी इथे आता चण्याची डाळ शिजायला टाकलेली. तर आधी अगोदर इथे पाणी गरम करून घेतलं आणि मग पाणी गरम झाल्यावरती मी त्याच्यात चण्याची डाळ धुवून टाकले. त्यामध्ये मी हळद आणि तेल टाकून घेतलं. इकडे डाळ शिजेपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर म्हटलं भात करून घ्यावा म्हणून इथे गॅस पेटवून घेतला. गॅसवरती पाणी ठेवून घेतलं भातासाठी. पाणी थोडं गरम होईपर्यंत मी इकडे तांदूळ धुवून घेतले. ते मी अगोदरच स्वच्छ करून घेतलेले. इथे मी दोन तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि मी इथे भात टाकून घेतला. भातामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं त्यामध्ये आणि थोडंसं तेल ओतून घेतलं, म्हणजे भात आपला तेलामुळे सुटसुटीत होतो. आणि ते व्यवस्थित मिक्स करून भात शिजायला ठेवून दिला. तोपर्यंत इकडे मी झाकून ठेवलेली डाळ म्हटलं शिजली की नाही पाहावी. ते पाहिलं तर जास्त काही शिजली नव्हती म्हणून मी परत पुन्हा तशीच व्यवस्थित झाकून ठेवली. आपले दोन्ही गॅसवरती भात आणि डाळ शिजेपर्यंत म्हटलं चला आता कणिक भिजवून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित चाळून घेते. त्यामध्येच मी इथे मैदा पण थोडासा टाकलेला. मैद्यामुळे आपली पोळी मऊ अशी लुसलुशीत होते. तर मैदाही मी इथे चाळूनच घेतलेला. ते व्यवस्थित दोन्ही पीठ मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि नंतरनं पाणी घेऊन मी कणिक भिजवायला घेतली. थोडं थोडं पाणी घेऊन कणिक व्यवस्थित भिजवून घ्यायचे, म्हणजे पोळ्यांसाठी कणिक कशी अशी सॉफ्ट झाली पाहिजे तरच त्यामध्ये पुरण बसतं, नाहीतर ते अशी पोळी लाटताना पुरण आपलं बाहेर येऊ शकतं. तर तुम्ही पाहू शकता इथे मी कणिक भिजवताना जास्त पातळ पण नाही केली किंवा घट्ट पण नाही केली, मीडियम ठेवलेले, कारण की जर आपल्याला पोळीला ते जास्त पातळ झालं तरीही प्रॉब्लेम येतो आणि जास्त घट्ट कणिक असेल तरी पण प्रॉब्लेम येतो. त्यामुळे त्याच्यात पुरण बसत नाही मग जर जास्त पातळ असेल किंवा घट्ट असेल तर. तर इथे मी पंधरा वीस मिनिटासाठी कणिक भिजवण्यासाठी साईडला ठेवून दिली आणि इथे डाळ शिजली का पाहिलं तर शिजली होती. तोपर्यंत मी इथे भात पण हलवून घेतला आणि इथे मी डाळ शिजलेली ती म्हटलं एका पातेल्यात त्याचं येळवणी काढून घ्यावं आणि आपल्याला इथे पुरण परतून घ्यायचं होतं नंतरनं. तर मी इथे पुरणाच्या चाळीमध्येच डाळ काढून घेतली.
आणि त्याच पातेल्यामध्ये मी आता पुरण परतणार होते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी डाळीतलं पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. आता ती डाळ मी त्या पातेल्यामध्ये टाकून घेते. तर पातेल्यामध्ये डाळ टाकून झाल्यानंतर इथे मी गूळ बारीक करून घेतलेला, तो मी थोडा थोडा त्याच्यामध्ये टाकून घेतला, कारण की एकदम जर गूळ टाकला तर जास्त होऊ शकतो, कारण की गुळाला पाणी सुटतं, मग आपलं पुरण पातळ होऊ शकतं. तर मी या पुरणामध्ये थोडीशी इलायची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित परतून घेतलं. इथे मी पाच ते सात मिनिट मंद आचेवरती पुरण व्यवस्थित परतून घेतलं. तुम्ही पाहू शकता याच्यात गुळाचं प्रमाण पण व्यवस्थित झालेलं आहे. पुरण परतेपर्यंत मी इथे गुळवणी बनवायला घेतलं. तर आपण जो मगाशी गूळ बारीक करून घेतलेला तो याच्यामध्ये मी टाकून घेतला या पाण्यामध्ये आणि ते उकळायला ठेवून दिलं. तोपर्यंत म्हटलं चला इथे आता आमटीची तयारी करूया. तर आज मी इथे कटाची आमटी बनवणार होते. त्यासाठी ते मी चार पाच कांदे घेतले. ते कांदे मी उभे चिरून घेतले, कारण मी त्याचं वाटणच बनवणार होते. तर एवढा कांदा घेतलेला मी. तोपर्यंत इथे आपलं पुरणही परतून झालेलं. तर म्हटलं चला आता अगोदर पुरणच बारीक करून घेऊया. त्यासाठी मी इथे पुरणाच्या चाळणीमध्येच मी इथे पुरण बारीक करत होते. तर इथे माझं आता पुरण हे बारीक करून झालं. तर आत्ता मी इथे कढईमध्ये तेल ओतून घेतले. तर आता इथे मला कुरवडी पापड तळून घ्यायचे होते. तर अगोदर मी तेल तापले की नाही चेक केलं थोडंसं ते पापडी टाकून, तर तेल व्यवस्थित तापलेलं. तर मी लगेच कुरवडी टाकून घेतली. तर तुम्ही पाहू शकता कुरवडी पण चांगली फुगते. तर इथे मी कुरवडी तळून झाल्यावरती पापड्या पण तळायला घेतल्या. त्याच्यामध्ये मी थोडं पण तेल राहू दिलं नाही, व्यवस्थित झाऱ्याने सर्व तेल नितळून घेतलं. तर आता मी हे सर्व कुरवडी पापडे आपली एका प्लास्टिकच्या कागदामध्ये भरून ठेवते, कारण की ते हवेने आपले चिंब होऊन जातील नंतर ना. म्हणून म्हटलं चला आता कागदाच्या पिशवीत भरून घ्यावेत. इथे आता कुरवडी पापडी आपली तळून झाल्यावरती ती व्यवस्थित मी प्लास्टिकच्या कागदामध्ये बांधून साईडला ठेवून दिले. म्हटलं आता आमटीचे आपण सगळं साहित्य भाजून घेऊया. तर इथे मी पहिलं कांदा भाजायला टाकलेला. तर कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मी कांदा भाजून झाल्यावरती लगेच त्याच्या कढईमध्ये खोबरं टाकून घेतलं. खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं होतं. खोबरं भाजून झालं की मी मिरची भाजायला टाकली. मी हे सगळं थोडं थोडं तेल टाकून भाजून घेतलं व्यवस्थित. मी मिरची भाजताना त्याच्यामध्ये थोडीशी दालचिनी लवंग टाकून घेतलेली. ते सर्व भाजून मी एका साईडला काढून घेतलं ताटामध्ये. आणि मी याच्यामध्ये डाळ, कढीपत्ता, तमालपत्र, हळद, जिरे, मोहरी आणि धना पावडर घेतलेली याच्यामध्ये पण.
आणि याच्यामध्ये आपण भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, भाजलेली मिरची आणि लसूण घेतलेला. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी पहिल्यांदा लसूण खोबरं बारीक करून घेतलं आणि मी कांदा पण बारीक केला, पण कांदा काही सगळा बारीक झाला नव्हता, त्याची ग्रेव्ही तयार झाली नव्हती, म्हणून याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं, तर तो नंतरनं व्यवस्थित त्याची ग्रेव्ही तयार झाले. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी लसूण खोबरं, कांदा, थोडीशी डाळ आणि इथे मिरची बारीक करून घेतलेली याच्यामध्ये. आणि अद्रक लसूणची पेस्ट माझ्याकडे होती, त्यामुळे मी ते काही बारीक करून घेतलं नाही, मी ती पेस्टच वापरणार होती आमटीसाठी. तर इथे मी गरम करायला पातेलं ठेवलेलं, याच्यामध्ये मी दोन तीन पळी तेल ओतून घेतलं. तर तेल चांगलं गरम झाल्यावरती मी याच्यामध्ये कढीपत्ता, तमालपत्र, आपण जे हे बाकीचे साहित्य घेतलेलं, मोहरी, जिरे, हळद, मी ते सगळं व्यवस्थित याच्या तेलामध्ये टाकून भाजून घेतलं. तर इथे मी तेलामध्ये सर्व मसाले भाजून घेतले. त्यामध्ये मी जिरे, मोहरी वगैरे टाकून घेतलेलं. याच्यामध्ये मी लसूण खोबरं पण टाकलं. वरून मी धना पावडर आणि हळद टाकून बाकी जे ग्रेव्ही केलेली ते पण तेलामध्ये व्यवस्थित टाकून घेतली.
तर सर्व मसाले मी तेलामध्ये टाकून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मी जे आपण चण्याची डाळ शिजवलेली ते पाणी होतं ते याच्यामध्ये आमटीमध्ये ओतून घेतलं. आणि मला जेवढी आमटी हवी होती तेवढं मी थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं एक्स्ट्रा, ते ओतून घेतलं. इथे आता मी एका साईडला आमटी ठेवलेली आणि इकडे पुरणपोळी बनवून घेत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता माझी पुरणपोळी इथे लाटून तयार होती. आता मी ते भाजत होती इकडे. तर अशा प्रकारे माझी इथे पुरणपोळी तयार होती. तर इथे मी बाकीच्या पण सर्व पुरणपोळ्या बनवून घेतल्या. तर तुम्ही सांगू शकता इथे मला पुरणपोळी जमले की नाही बनवायला, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे माझी कटाची आमटी पण रेडी होती. तर म्हटलं चला आता देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. तर इथे मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. तर तुम्हाला मी हा पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण दाखवला, तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.